ओके.
कोणी इथे येत आहेत, माझे पीए मला म्हणतात की कोणीतरी आहे, मी मीटिंग सोडून सुद्धा बाहेर भेटायला येतो.
बर. बरं.
आपण पण आला, तुम्ही कसे आला?
ओके. बरं.
माझी मीटिंग चालू होती, तुम्ही माझ्या मीटिंग हॉलमध्ये आतमध्ये येऊन थेट धमकी दिले आणि काय बोलले तुम्ही?
ओके. अच्छा.
हे पद्धत बरोबर आहे का?
नाही, काय धमकी दिली साहेब? आणि तुम्ही आम्हाला काय धमकी दिली हे पण सांगा. आम्ही गुंड आहोत, आम्ही मराठी लोक, आम्हाला
नाही, मी काय धमकी दिला तुम्ही साहेब? तुम्ही एक अधिकारी, एक कमिशनर जर हॉलमध्ये मीटिंग घेत असते, तुम्ही 2 मिनिट थांबू शकत नाही बाहेर का?
म्हणजे तुम्ही विचारा. ओके. नाही साहेब, आम्हाला कोणी थांबायला सांगितलंय का? बघा, तुम्हाला एक पहिले आता हे मी ऑनलाईन वगैरे बंद करतो, हरकत नाही.
नाही, इकडे नाही कारण अरे माझी इच्छा आहे, तुम्ही करायला पाहिजे ते.
नाही नाही नाही, बरं, करूया, कर बाबा ऑनलाईन कर. मग आपल्याला काय आहे, तुम्ही आता म्हणता जेवढं जर वाढवायचं तर आपण वाढवूच टाकू ना, काहीच प्रॉब्लेम नाही साहेब.
काय जास्त मराठी मराठी हे तुम्ही लोक ना मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात, है ना?
भाषा, गुंडाची भाषा काय साहेब? बरं, आम्ही गुंड आहे. बरं, मग आम्ही गुंड कशामुळे साहेब?
तुम्ही माझ्या तुम्ही माझी मीटिंग.
नाही, का गुंड आहे?